ज्या माणसाने एका देशाची राज्यघटना लिहावी, त्याचं संविधान लिहावं, ते मसुदा समितीसमोर पुढे आणावं आणि ज्याच्यावरती देश चालावा, ते डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच आपल्या भूमीतले आहेत. रँगलर परांजपेंची हीच भूमी आहे. बाबा काणेंची भारतरत्न हीच भूमी आहे. लोकमान्य टिळकांचं आता आपण सेलिब्रेशन निश्चितपणाने 30 तारखेला करणार आहोत, ते लोकमान्य टिळक याच भूमीतले आहेत. भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे हे सुद्धा याच भूमीतले आहेत की ज्यांनी SNDT women's युनिव्हर्सिटीची स्थापना केली आणि महिलांसाठी खूप वेगळा आयाम पायाम सुरू केला. आम्हाला निश्चितपणानं महात्मा फुले माहिती आहेत, आम्हाला निश्चितपणानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माहिती आहेत, पण महर्षी धोंडो केशव कर्वेंचं काम सुद्धा तितकंच अत्यंत महत्वाचं आहे. मला वाटतं की कोकणामध्ये जन्मलेला माणूस हा स्वर्गात जन्मलेला आहे. त्याला स्वर्ग बघण्याची गरज नाहीये दुसरी. कारण तुम्ही विदर्भ, मराठवाडा, खानदेश बघायला गेला तर तिथे दोन वेळचं खाणं मुश्किलतेचं काम असतं. पण आमच्या कोकणामध्ये एकदा जंगलातनं फेरी मारून आला तरी सुद्धा पोट भरायचं काम आम्हाला निसर्गाने दिलेलं आहे. 720 किलोमीटरचा समुद्राचा किनारा आहे. उघड्या डोळ्यांनी समुद्र बघता आला असता तर मला सांगायला हा खेद वाटतो, तर आमच्या इथलं पर्यटन आणखीन सुधारलं असतं, आमचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं असतं, आमचं कोकणचा कॅलिफोर्निया झालं. मला कॅलिफोर्निया इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत म्हणायचं आहे, कोकणातलं संस्कृती जर कोकणात टिकून राहिली जी आता राहतीये, आणि म्हणून हे आंजर्ले नावाचं गाव आहे जे म्हणजे मला वाटतं हे गाव नाहीच आहे, हे स्वर्ग आहे, हे स्वप्न आहे की जे आपण झोपेत किंवा उघड्या डोळ्यांनी बघू शकू. आणि दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट की जितकी नावं मी आता या ठिकाणी घेतली, गारंबीचा बापू लिहिणारे आमचे लेखक सुद्धा इथलेच आहेत.